आज रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी पक्षाचे सर्व तालुक्याचे पदाधिकारी, युवा सेनेचे तालुका प्रमुख आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि या पक्षाचे तालुका उपप्रमुख, शहर संघटक, तालुका संघटक, मार्केटचे आमचे दोन्ही संचालक विजयजी मोरे आणि जयराव दादा, माजी संचालक परमेश्वर दादा, विभाग प्रमुख, हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. पत्रकार परिषद घेण्याचं प्रयोजन असं आहे की हा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ सर्वात प्रथम राखीव झाला 2009 साली आणि राखीव झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये आतापर्यंत एवढी स्पर्धा नव्हती उमेदवारांची, परंतु यावेळेस मात्र 2024 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांकडे उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे. आता काही उमेदवार या मतदारसंघातील असतील, काही मतदारसंघ या मतदारसंघाच्या बाहेरचे आहेत. आपण या जिल्ह्याचा इतिहास माहीत आहे आपल्या सर्वांना. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बाळकृष्ण वासनिक साहेब या जिल्ह्याचे खासदार झाले. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुकुल वासनिकजी साहेब या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार झाले. सन्माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब या बुलढाणा मतदारसंघाचे खासदार झाले आणि बुलढाणा जिल्ह्यांनी अतोनात त्यांच्यावर प्रेम केलं. एक आपण पाहिलं मुंबई आणि नागपूर, म्हणजे आपण बुलढाण्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी या दोन्ही देशाचे दोन टोक बुलढाणा जिल्ह्याचे, त्यांनी या जिल्ह्यावर अजिबात राज्य या ठिकाणी केलेलं आहे. प्रश्न हा बाहेरच्या उमेदवाराचा नाही किंवा आता बरेच लोक आहेत या मतदारसंघातले आहेत, जन्माने या मतदारसंघातले आहेत, त्यांची जन्मभूमी जरी मतदारसंघ असेल परंतु कर्मभूमी मात्र यांची बऱ्याच जणांची मतदारसंघाच्या बाहेरील आहे. हे फक्त काही लोक जे आले मतदारसंघाच्या आमदारकी बनण्यासाठी, त्यांना डोळे लागतात मतदारसंघात, आमदार आपण कसा बनतो. मित्र हो, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, या मतदारसंघामध्ये सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जो निर्णय घेतील, ज्या माणसाला ते उमेदवारी देतील किंवा ज्याला सेंदूर लावतील त्या माणसाचं काम करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जेवढे पदाधिकारी उपस्थित आहेत आम्ही सर्वजण कटिबद्ध राहणार आहोत. प्रश्न असा आहे की काही लोक प्रेस मीडियाच्या माध्यमातून, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपल्या स्वतःचं मार्केटिंग करण्यासाठी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्या बंदुकीचे खटका मात्र स्वतःच्या हातात ठेवत आहे.
परंतु त्यांना हे माहीत नाही, उद्धव साहेब उमेदवारी देताना सर्व गोष्टीचे निकष पूर्ण करणारा जो माणूस असेल, मग त्याची आर्थिक परिस्थिती असेल, त्याचा स्वभाव असेल, कारण निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते तो माणसाचा स्वभाव. आपण लोकांसोबत किती प्रेमाने वागतो, आपण लोकांसोबत किती चांगल्या प्रकारे त्याची वर्तणूक आपण त्या ठिकाणी प्रदर्शित करत असतो आणि या निवडणुकीमध्ये या सर्व गोष्टी पाहिल्या जातात. त्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा बघितली जाते, त्याचा स्वभाव बघितला जातो, त्याचं. आणि ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण जर पाहिलं, आपणा सर्वांना माहिती आहे, आपण खूप टॅलेंट लोक आहात, सर्व पत्रकार बंधूंनो, आपण यामध्ये चळवळीमध्ये वाहून घेतलेले आहात. पक्ष हा सहज कुणालाही उमेदवारी देत नाही. पक्ष हा त्याचा पूर्ण विचार करतो. आज जरी पक्षामध्ये कुठल्या माणसाला जर प्रवेश केला आणि मला उमेदवारी मागायची, उमेदवारी मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु उमेदवारी देणे न देणे हा पक्षाचे सन्माननीय जे सर्वश्रेष्ठ पक्षप्रमुख आमचे माननीय उद्धवसाहेब ठाकरे हा जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना बंधनकारक राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आज परिस्थिती आपण पाहिलेली आहे की या मतदारसंघामध्ये अनेक लोक चुकीच्या बातम्या पसरवत आहेत. एखाद्या उमेदवाराचं त्याचं काम जरी चांगलं असेल तर त्याला निगेटिव्ह पद्धतीने नकारात्मक त्याची लाट तयार करण्याचे प्रयत्न आहेत. आपले काही चेले चपटे सोबत 4-5 घेऊन मतदारसंघामध्ये बॅनरबाजी करणे बरेच लोक करतात. हे या ठिकाणी आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, पक्ष आमचे सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे ज्याला उमेदवारी देतील त्या माणसाचा ताकदीनं काम करणारे आम्ही सर्व लोक आहोत. उद्धव साहेबांच्या विचाराशी आम्ही कधीही गद्दारी करणार नाही, आम्ही प्रामाणिक त्यांच्यासोबत राहणार आहोत. आता तुम्ही मला सर्वांनी सर्वजण ओळखता, मला 1990 पासून भाऊ इथं होते, त्यांचा प्रचार सुद्धा आम्ही केला.
सर, मतदारसंघामध्ये
बोला, तुम्ही प्रश्न विचारा.
तुम्ही म्हणले आता जे पोस्टरबाजी करायला लागले आणि ते प्रचार करायला लागले चेले चपाटे, त्याचं नाव तुम्ही जाहीर करणार का?
नाही, ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना.
नाही, तुम्ही जे म्हणा लागले आता समजा तुम्ही जाहीर करा ना मग.
हो ना, आता काही जण काही कार्यक्रम हाईप करण्याच्या मार्गावर आहेत.
सांगा ना मग त्याचं नाव जाहीर करा ना.
आता काल सन्माननीय सिद्धार्थी खरात साहेब यांचा परिवर्तन मोर्चा होता. त्या परिवर्तन मोर्चामध्ये काही लोकांचे बॅनर त्या ठिकाणी लावले, त्यांच्यासोबत 5-6 लोक होते आणि त्यांच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या. ते चुकीचं आहे. त्या कार्यक्रमाला सन्माननीय आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर व्यासपीठावर होते, सन्माननीय जिल्हा प्रमुख
इथं हा दरवाजा आहे ना, एक मिनिटासाठी.
जालिंदर भाऊ बुधोत या ठिकाणी होते. आमच्या जिल्ह्याचे जिल्हा उपप्रमुख सन्माननीय आशिष भाऊ राठे जे या मेहकर विधानसभा भाग्यविजेते आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी स्टेजवर उभे होते. आणि त्यांच्या समोर ज्यांचा कार्यक्रम आहे त्यांच्या विरोधामध्ये जर दुसरा माणूस जर बॅनर लावत असेल तर ही पक्षाची एक पक्षासोबत गद्दारी केल्यासारखं मला वाटते माझ्या प्रामाणिकपणे.